हे हे आहे आमच्या गावाची यात्रा. अक्षय तृतीयाला प्रत्येक वर्षी असते. आणि हे आमचं सेवालाल महाराज आणि आई जगदंबाचं मंदिर आहे इथं. आता तिकडं काय नाही जाणार मी, खूप गर्दी आहे समोर. असे सगळा इथं आमचा समाज जमा होतो, म्हणजे आमच्या हे इथल्या आसपासचे गावचे. इकडे आमचे पोरं वगैरे प्रसाद घ्यायला थांबलेत. <clears throat> आम्ही काय केलं गावात ना, यावर्षी कसं झालं की एक अ, वृद्ध व्यक्ती होते, त्यांचं मृत्यू झाला अचानकपणे, म्हणजे काही आजाराने वगैरे दुर्दैवाने ते. मग त्यासाठी लेट करण्यात आला आमचा हा प्रोग्राम. मग आमचं कसं की घरी आमचं जेवण वगैरे झालं, मग दादांना पण घेऊन आलो. दादा कसं वाटतं इथं हे बघून? <clears throat> भारी आहे का? हां, भारी आहे हे सगळं, छान वाटायलंय ना?
हा, एकदम मस्त आहे. छान आहे.
आपण इकडं आलोच नव्हतो, आता आलो बा. हे आमचे पोरं फिरं सगळे प्रसाद घ्यायला तिकडे. दादांनी आम्ही कसं की जेवण केलं तर त्यामुळे आम्ही काय नाही घेतलं. लाय लाइटिंग वगैरे खूप अशा केल्यात, लांब गोल तिकडं ते दिसतात चकमक चकमक. तिकडे मंदिराकडं पण मी गेलो असतो आता, पण तिकडे बसलेत ना प्रसाद घ्यायला, मग कसा जाणार आम्ही तुडवत करीत लोकांना. <clears throat> त्यामुळं आम्ही जात नाही आता तिकडे. चला मग जाऊ आपण.
उठायला कशाला?
त्याला वाढायला उठ म्हणतात, म्हणजे वाढणार कोण, तुम्ही पोरच असे खायला बसल्यानंतर असं म्हणतात त्यांना की खाऊ नका, उठा तुम्ही, वाढ करा. तुम्हाला काय वाटलं भांडण करतोय तो? <clears throat> तसं नाही, तो आमच्या गावचा नायक आहे, म्हणजे असं एक निवडलेला असतो. <clears throat> यावर्षी कमीच पब्लिक आहे अजून. घरात लोकांना हे अचानकच सुरू केलं नाही यांनी. हे आर्यन प्रसाद घे की र, घे की प्रसाद, बस बाबा.
होय होय.
कधी एवढा घाम कस काय आलाय तुला?
दारू पिऊन.
चमकी दारू पेलास काय? अरे नाचलाय आमचा स्वर्ग. कमीच पब्लिकचं पण कोणी ओ डोकरा रीतीनं हे कोणी.
हम्म. ओडी आडे
हा, तिकडं कसं झालं ते तसं झालं ना, घटना घडली ना, मग लोक आले नाही खूप, तिकडे अडकले अर्धे. अशा लाइटिंग वगैरे केल्यात. तर तुम्हाला कशी वाटली आमची गावची जत्रा? <clears throat> इकडं लेडीज बसल्यात, त्यांचा पोशाख वेगळाच असतो. खावा नाही बेसन पर दुई भाई हम छान होत हाटले पर जारेचा. खूप मस्त असा केलाय बरं का, गेट वगैरे करून टाकलाय. आता गाड्या कशा जाणार येणार इथून तेच कळना. <clears throat> नाही आनंद काही क्यों?
अंध्यान मग दोस्त था पहिला. अब हम चलावा आता.
हा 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 वाडा करा रे तिकडं पळा. बघा इकडं पूर्ण असा गेट, इकडे पण लाइटिंग करायच्या होत्या पण ते तसं घडलं ना, त्यामुळं खूप गाड्या फिड्या सगळे पाहुणे रावळे जमा होतात आमच्या. हे अजून यायले ते एक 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 एक. काही जावं रे तम. एस पी अरे आता का मंदिरे पर जाहीर सोड then तू.
चालू होतं दुसरं एवढे.
हम्म हम्म हम्म. थंड धनी मामा का तिथं थांबू वाटलं नाही तुम्हाला तिथे?
कुठे ते जेवण करतात.
मग ना काय ते आपल्याला नाही करायचं तरी आपण थांबू शकतोय तिथे. थोडा प्रसाद तुम्ही घ्यायचा होता पण काय नको नको म्हणताय. अजून लोक यायलेत. हे कसं झालंय माहितीये का, तो माणूस एक्सपायर झाला ना, त्यामुळे उशीर झाला आणि पुन्हा ह्यांनी अचानक एकदम सुरू केलं, मग त्यामुळे लोकांना यायला उशीर झाला. आता आपण रात्री तिकडं मंदिरावर गेलो ना, मग तिथं जा गेल्यानंतर कसं वाटत होतं भारी. कशी परंपरा वाटली म्हणजे आमच्या इथले?
हा वेगळे, आमच्याकडे वेगळे.
हा असे नसेल.
असे नसते.
आणि तिकडं मेन सेवालाल महाराजांचं मंदिरच नसेल ना?
नाही नाही नाही, कुठेच नाही तिकडे.
एकी न राहतात ते माणसं मध्येच म- हे व्हायला लागलंय ना, त्यामुळं जर असा इंटरेस्ट राहिला नाही यावर्षी. नाहीतर दरवर्षी खूप इंटरेस्ट असतोय. अवघ तर जावर तर कालवा करू मग. नाश्ता असा का करताय तुम्ही एवढासा एवढासा?
नाश्ता तर तेवढाच असतो, ते पोट भरून खायचं असतं.
आम्ही खातो बाबा पोट भरून, म्हणून तर आमच्या तब्येती अशा आहेत त्या.
<laughs> नाश्ता तुम्ही शेतात कामं करताय, तुम्हाला पोट भरून खावं लागतं.
हम्म हम्म.
आम्हाला काय बसून बसून भूक पण नाही लागत.
आणि तुम्ही म्हणजे तुम्ही आता जसं करताय तसं सगळेच तसंच करतात तिकडे?
हो तिकडे.
तेवढासाच.
मग
मग दुपारपर्यंत भूक लागणार ना तसं केलं की.
दुपारी जेवणार ना.
फळं देऊ दादा?
नाही.
तो हे खा, खरबूज खायचा.
नको, गोड आहे ना ते, जास्त गोड लागतं.
बघा तुम्ही भावांनो, ताईंनो, दादा ना कल्याणचा, मी त्यांच्याकडे गेलो ना तर असा बळ बळ नेता हे खा नेता ते खा, मला एक मिनिट माझ्या तोंडाला विश्रांती पडू देत नाहीत. आणि इथं आलेत ना तर नाश्ता उगा अर्धी ज्वारीची भाकर का, त्या ज्वारीची भाकर खाऊ वाटे ना, चपाती बनवायची काय मग कालसारखी चांगली लागते मग का
नाही, चांगली आहे ज्वारी. ज्वारीची हा सेम तांदळासारखीच लागते.
मग काय एवढंसं एवढंसं काय, मला तर आवडे ना. बघा दादा, तुमच्या घरी ते पा नियमचा पालन करा. तो कसला नाश्ता अपुरा पोट ठेवणे ते तिकडं इकडं बघा त्रिशा सोडतच नाही, काका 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 काका, एक मिनटं देखील त्यांना आराम देत नाही. मध्ये फॅन फॅन वगैरे चालू आहे, मग मध्ये बसताय, बाहेर गरम होत असेल ना.
नाही.
काय काय गप्पा काढायला त्याने, माझ्या काही खोड्या सांगायल्यात काय?
नाही, काय सांगितलं?
त्यांना एक गिफ्ट आणलेलं आहे म्हणून ते सांगितलं त्यांना तुम्ही काल मी आणलेलं ते सांगितलं
काय तू आणलंय?
नाही ना? त्यांनी काय काय खोड्या सांगितल्या माझ्या काल, कसं सांगितलेलं होतं गुपचूप.
नाही सांगितलेलं.
काल काय केलं यांनी, मी कुठं तर पाच मिनिटं गेलोय,
हा.
काका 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 काका, मी पाच मिनिटं कुठं तर गेलेलो तर माझ्याबद्दल यांचा डिस्कस चालू दोघांचा. यांनी सगळ्या माझ्या काय काय कहाण्या आहेत त्या त्या सांगितल्या.
नाही सांगितले.
काय नाही हो, माझा दादा लय भारी माणूस आहे. आज आपल्या घरात त्यांनी मिक्स होत्या. तुम्हाला वाटत असेल इकडं ते असं शांत का आहेत, तिकडं पण असेच असतात. कधी कोणत्या व्हिडिओत बडबड बोललेले दिसल्यात, मीच बडबडे आहे. कधी कधी दादांना कंटाळा आणून सोडतो मी बडबड बडबड करून, का नाही बरोबर ना दादा?
नाही, कंटाळा काय करतात.
जायचं कुठे फिरायला?
नाही, खूप ऊन लागतं इकडं. खूप ऊन आहे.
<laughs> आपण फॅन बसू डोक्यावर.
हम्म.
आमचे बाबा म्हणतात उन्हात नेऊ नका त्यांना, बसू द्या शांत. आज चालले त्यांनी परत जातो म्हणतात. बघा तिकडं त्रिशा कशी करते.
लग्न आहे ना तिथे.
माझ्या लग्नाला येणार ना नक्की?
तुझ्या पोरांच्या लग्नाला.
माझ्या पोरांच्या म्हणतोय मी.
तेच म्हणतो मग.
ती अशी का करायली मला तिचं घोळच कळेना. काका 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 काका, माणूस चिडतो ना असा सारखा सारखा हे केलं.
त्रिशा, आत्या आत्या म्हणती माझ्याकडे ये म्हणती तुला. जाती आत्याकडं? काकासोबत जाती का? क- कल्याणला जाती? नाही, जा की. आ, आ.